कंटेंट देखो, कंटेंट. उधर सिग्नल चल रहा है और इधर ये देखो क्या चल रहा है अभी.
एवढ्या थोडी तापले बेंचच गाडी तुझी.
ये थोड़ा सा टेंट टेढ़ा हुआ है. आपले अमय ब्रो येत आहे, ते आपल्याला व्हॉट्सअपवर व्हिडिओ पाठवले आहे की पाऊस पडत आहे आपल्या पनवेलच्या इथे, तर त्याच्यामुळे थोडंसं थांबला आहे तो. तर इथे काय माहीत नाही कधी. गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा एम व्लॉग या चॅनलवर. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर मी पहिल्यांदा कुठं नाईट कॅम्पिंगला चाललो असेल मित्रांनो, आणि आज जाणार आहे मी मोरबे डॅमला. आणि आपल्यासोबत आहे ॲलेक्स आणि अक्षदासुद्धा आहे. आणि आम्ही काय काय कॅरी केलं आहे आणि काय काय आज घेतलं आहे तिथे खाण्यासाठी, तेही व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा. आणि आता ॲलेक्स तर आलाच आहे, बघा तुम्ही पाठीमागे बघू शकता, कारण का आपलं सिनेमॅटिक असल्याबद्दल थोडा टॅप केल्यानंतर दिसेल बघा आपला ॲलेक्स भाई आलेला आहे. तर मित्रांनो, आता अक्षदा पण येणार आहे. आपण चिकन वगैरे घेतलं आहे बनवला बनवण्यासाठी तिथे. तर ते बघा डब्बा आहे पाठीमागे, काही दिसणार नाही तुम्हाला, क्लिक करतो. हां ते बघा तिथे. तर अक्षदा आल्यानंतर आम्ही लगेच निघणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर कंटिन्यू व्हिडिओला राहा, मजा येणार आहे व्हिडिओमध्ये, कारण का मी फर्स्ट टाईम चाललो आहे, तर मजा तर करणारच तिथे. आणि बघूया कसं आहे ते व्ह्यू वगैरे सकाळचं आणि रात्रीचा पण व्ह्यू तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर त्यामुळे व्हिडिओला कंटिन्यू राहा. मित्रांनो, कॅम्पिंगसाठी टेंट वगैरे घेतलेला आहे.
योग येतो तो हेल्मेट
आणि हो घेतो अक्षदा बोलतो साधा घे,
का
तो साधा घे बोलतो, जास्त लाभ नाही बघून.
माझे दोन ब्लॉग पेंडिंग मध्ये आहेत.
तर मित्रांनो, आपण एस एम केचा घेतलेला आहे हेल्मेट.
माझे बी मी उद्या टाकेन एक परवा.
तो अक्षदा बोलतो तो लोकलच राईड आहे थोडी,
ते कितीला भेटलं?
यो पंधराचा लाड
जवळच आहे, त्याच्यामुळं आपला साधाच घे हेल्मेट.
पंधरा हजार.
त्याच्यामुळं मी काय घेतला नाही ते, त्याच्यामुळं.
काय बोलतो,
करायचा कमवतो कशासाठी सांग तू.
आणि
जास्ती पैसा आले आपल्याकडे.
तुम्ही तर याला ओळखतच असाल आपला सप्पू टी व्ही मित्रांनो, यूट्यूबवर पण आहे, सर्च करा, सबस्क्राईब करा, भाईला सपोर्ट करा.
हे यो खोलणार नाही ना,
हा
बाईकी बाईक लय भारी आहे, बाकी मस्त आहे.
खोलणार नाही ना ह्यो?
हा हा मस्त आहे भाई.
ए पिशवी घे शैतान, एक पिशवी दे ना पॅक आवरी मोठी आहे जरा यो पॅक.
तर मित्रांनो, आपली ईगल पण तयारच आहे, फक्त आता थोड्या
चिकन वकन चेतन दे पिशवी.
ए जा
थोड्या दिवसानंतर आपण मस्त. अरे हा ना बाबू, इतना दात क्यों चोर हा ये क्या कर रहा है बे तू?
मजा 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 मजा.
हम्म, तर चला मित्रांनो, नंतर भेटू. तर अक्षदा आपण आलाय, फुल रेडी झालाय आता आम्ही, आणि आता निघतो लगेच.
गाडीवरच केले.
तर भेटू आता डायरेक्ट रस्त्यामध्ये. तर मित्रांनो, आपण तो रेडी झालाय, साधा हेल्मेट आहे मस्त ओके. नंतर भेटू आता, बाबू पण झाले रेडी. चला मयूर शेठ आहे आपल्याला कंपनी द्यायपर्यंत, कमानीपर्यंत, मग नंतर तो जाल कामाला त्याच्या.
येऊ का कंपनीपर्यंत तुम्हाला कंपनी द्यायला?
तर चला निघूया.
भाई निकले थे जल्दी, फिर अक्षय के ब्रो ने चेयर ली थी, इसके लिए टाइम हो गया. उसके पास आए थे, पंडोखरे पंडवखेड़े के पास आए थे हम. उधर उसका भाई रिलैक्स होने के लिए आता है जिम करके और अपने बगीरा को लेके इधर आता है.
आणि काय
ये देखो
हम
क्या करे अभी इसको, हमारा नसीब भी साथ नहीं दे रहा है, क्या करेगा पांडु. तो ये देखो हार्डवेयर से
ऊपर है ना
हा बेंच
आए, नया नया लिया था ब्रो और ये अब भी टूट गया.
इथं कमी है ना मेन.
क्या करने का, नसीब भी नहीं है. और ऑलरेडी टाइम भी बहुत हो रहा है, अभी ये जुगाड़ चल रहा है.
हर बार बेंचत बकचोदी, हर बार बेंच बकचोदी, ऐसा कोई दिन ना बेंच बकचोदी ना हुई.
देखो ना, किधर भी निकले ना तो ऐसा ही होता है.
ऐसा कोई दिन ना हो भाई जिसमें अक्षय ने कुछ टाइम पास न किया हो.
साले मेरे ऊपर डालो अभी.
<laughs>
इथून तर इथून क्या जागा तुझी?
तो अभी चल रहा है जुगाड़, अब फटक से बांध लेते हैं. और ये जब हम रिटर्न आएंगे ना तब ये हार्डवेयर को ये देंगे, क्योंकि क्या चीप क्वालिटी का ये.
अरे यार हे काय तुझं बी निघले
हाँ
<laughs>
यार, तो जल्दी फटक से इसको लगा देते हैं और निकलते हैं राइड के लिए. तर काय माहित नाही यार काय चाललंय, आज निघलं तेव्हाच यार.
बाइकर लोगों की जिंदगी ऐसी रहती है ब्रो.
चला भेटू आता डायरेक्ट नंतर.
काय
कंटेंट देखो, कंटेंट उधर सिग्नल चल रहा है और इधर ये देखो क्या चल रहा है अभी.
एवढ्या थोडी तापले बेंचच गाडी तुझी.
ये थोड़ा सा टेंट टेढ़ा हुआ है, इसके लिए वो एडजस्टमेंट चालू है अभी.
लय हिट होतो, लय हिट होतो.
बघ
देखा
हा ठीक आहे, सिग्नल में बघतो
पडणार नाही पण इझिली नाही पडणार तो.
ही बॅग अजून ठेवली जिवंत तुझी.
बाबूची फुकटची बॅग आहे. पाव अख्खा पावसाला घालला.
त्या इच्छा गावाने माझी बॅग घेतलेली रिटर्न तर एक कवा कुठे गेलता साताऱ्याला ना?
हा पावसाला सगळा पावसाला
अख्खा पावसाला घातलाय बॅगीन आणि रिटर्न
देखो देखो भाई, अपनी चीजें रखो अपने पास, दूसरों की चीजें चीजें दो, सीखो ये.
पावसाला जाऊन गोवा पण. चीज ऐसे लोग की सब यूज करे.
देऊ का? जाऊ दे पुढं.
भाई नको देऊ.
बाबू चीज ऐसे लोग की सब सब लोग यूज करे.
हा
अरे मग काय जायला तर यो पण चोत.
काय नाही, नव्वद सेकंड बाकी आहेत अजून. अरे इथं मला वाटतं अर्धा जेवण होल वाटतं, अर्धा जेवण होल इथं.
काय बोलतो भाई, माझे माझे बॉक्स मध्ये जो चिकन आहे ना, मला वाटतं तो अर्धा फ्राय होऊन गेला.
<laughs> अपनी ईगल कलंबोली सिग्नल.
भाई एक मिनिट बाकी अजून.
आता सीधा जायचे का? सो मित्रांनो आम्ही पोचलो आहे मोरबे डॅमवर आणि तुम्हाला तर आता तर रात्री झालाय, रात्र झालाय, सॉरी रात्र झालाय.
स्टडी करने बोला था लेकिन दो कपड़ा ले आने क्यों बोला तूने?
<laughs> ये देखो.
भाई हम लोग खाली
हा हा
म्हणणार होतो मी. याला बोलणार तू माहितीये का, तू खाली आहे बरं, काम आहे.
हा
माझ्याजवळ काक्याची गाडी होती, याला घेऊन जाणार होतो एकविरेच्या जत्रेला.
हा
उद्या उद्या पण काय टाक करते साला ओव्हर डैम बोल के साला मोरबे डैम लेके आया.
म्हणजे बघ, त्या झाडाला तू पाणी नव्हता.
हा
सो मित्रांनो, पोहोचलेलो आहे. पार्किंगला गाड्या वगैरे लावल्यात तिथे. अ, इथे ओळखीचा झाला एक मामा, त्याला
बाईक गेली साला बाहेर.
<laughs> बाई नाही, तुमच्या पण गाड्या इम्पॉर्टंट आहेत, माझे पण आहे इगल. तर आता ज- अ, जागा शोधतो मित्रांनो, किधर टेंट लगाने का वो देख रहे जगह, क्योंकि इधर मौसम तो बहुत शानदार हो रहा है. वीज वगैरह चमकता है मित्रांनो, बघा तुम्ही, <laughs> वीज वीज चमक रहा है और अ, मेरे को लगता है रात को बारिश तो आ सकती है, क्योंकि इधर बहुत जोर से वीज वगैरह चमक रही है. तो इस वजह से मैं बोल रहा हूँ कि संभावना है पूरी. पर वो इधर टेकड़ी आई है और ये तुम सुबह इसका अच्छे तरीके से व्यू देखेंगे मॉर्निंग का, तो बहुत अच्छा लगेगा मेरे को.
आपण तिकडे
मैं तो फर्स्ट टाइम आया हूँ, तो मेरे को भी अच्छा ही लगेगा. देख लेते क्या है क्या नहीं. अ, ये अभी सेटअप वगैरह करने का है और खाना भी बनाने का है, तंदुरी फ्राय करणे आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओशी जोडून राहा. आणि बाबू बघा कसा शोक झालाय मी बोलल्यानंतर. हा ये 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 ना, ये ना, ये पागल बनते रे. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ओ देखो, बिजली चमकी है तो बारिश भी आएगी.
आहे का
बघा मित्रांनो, हर राईड मध्ये कुठे सामसूम जाग्यावर कुत्रे वगैरे आपले असतातच, म्हणजे आपले फ्रेंड होतातच ते.
सामान तर घे झाल्या. यांक्या
तर चला, आता सामान उचलतो मित्रांनो.
टेंट घेतला लागला ते बाकीचा विषय का
बाय बाय, व्हिडिओला जोडून राहा. तुम्ही का यो घेतले काय रे? माझी सुपारी उपारी घेतले काय महाराजी?
वहिनीने सुपारी दिली.
हो का? मग मार एकदाशी मारा टार.
बिलाल ना नवीन टेंट लावायला ते ब्लू आहेत बाबू, टँक घालतात माहिती.
तर मित्रांनो, जागा तर वगैरे साफ केली, खाली खरी होती एकदम, तर ती थोडंसं प्लेन
तो घे तिकडे, घे तिकडे.
काय
केलंय, गाडी वगैरे काढली साईडला आणि मग आता टेंट वगैरे लावायचं चालू आहे काम. अलेक्स ब्रो, <laughs> पूर्णपणे मजबूत काम चाललेलं
म्हातारी काम कर.
ए ती दे, ठीक दे.
आहे. घे. आणि सर्व रिंग लाईट आणलेले आहे, लाईट पुरवठा चालू आहे, पॉवर बँक.
बाबू सोडू नका, काला डायरेक्ट वॉल हॉटेल
ओ कांचा, त्यांना फर्स्ट टाइम आपली कॅम्पिंग आहे. तर नाईट दे आपण त- तसं जाऊ मित्रांनो.
नाईट कॅम्पिंग. कॅम्पिंगला पण
आता नाईट तर केली आपली फर्स्ट आणि ते पण मस्त बाकी.
हा
मित्रांनो, इथं समज आता जास्ती पाणी आलं, पाऊस पडतो, म्हणजे आता तिकडे पाऊस तर पडतोच.
आम्ही याला असं
आम्ही झोपलो इथे, समज ट्रेनमध्ये झोपलो ना, पाऊस जोरात पडला ना, पूर्ण भरला. तुझ्या काय राहाल का ट्रेन?
पावसानंतर आता करलं वाटतं अरे वाटतं.
हा
हा मुंबई वॉटरफॉल
हा मित्रांनो, यो पूर्ण हे बघा इथंच आहे. जास्ती ओंड म्हणजे ओंटा असेलच, पण अं, हा पाऊस पडल्यानंतर वरती आल्यानंतर आमचा टेंट वगैरे मी इमॅजिन करता, म्हणजे असा सकाळच्या उठल्या तर आम्हाला दिसेल तर आमचा टेंट अख्खा वाहून गेलाय.
कुठे गेलते एवढ्या तुम्ही? मग ग्रँड ओपनिंग कुठे गेलते माहिती?
आम्ही त्यांना जाऊ वाहून, असं इमॅजिन करतो रे मी.
कुठे या कुठे या
याला फिरव सिगरेट कुठं सिगरेट
कुठं
तर मस्त बाकी टेंट वगैरे आता रेडी झालेला आहे आणि अजून दुसरा सुद्धा टेंट आहे, हे बघा इथं आहे, तोही लावायचा आहे.
पुरं घे पुरं घे पहिले धावे सांगतो.
दोन टेंट आणि ॲलेक्स आलाय, अक्षता पण आलाय, आता अमयदा वगैरे,
अंकेश माझ्या सोबत आहे, रात्री स्कॅम चालू आहे.
आम्हा आमचा आम्हा गावांची पोरं टेम्पो घेऊन येतो आम्हा.
तर सुरतदा पण येणार आहे, अमय पण येणार आहे. <laughs> अमय ब्रो आपला तर टेम्पो घेऊन येणार आहे, बोलतो मी टेम्पो घेऊन येतो, बोलतो अख्खा गाव घेऊन येतो, बोलतो इथं कॅम्पिंगला. तुम्ही बोलतो एवढंच जण गेलेत ना, बोलतो गाव घेऊन येतो थांबा.
टाईट लागे तो तिकडचा कोण आहे?
तर तो येणार आहे मित्रांनो, अकरा वाजता येणार आहे. तो बोला दहा एक साडे दहा वाजेपर्यंत ते अकरा वाजतीलच यायला, तर तो तेव्हा येणार रात्री. तो पण आपल्याला ॲड होणार आहे.
ब्ल्यू मध्ये ना, वरचे ब्ल्यू मध्ये ना,
अं, सुरतदा पण होणार आहे, प्रफुलदा पण होणार आहे ॲड. तर सध्या तर आपण आलेलो आहे पहिले तिघा जण.
वरती जो ब्ल्यू आहे त्याच्यात ना.
हा हा हे हा
मग चिकन वगैरे आहे, तो फ्राय करायचा आहे. मग तो झाल्यानंतर आपण
हे चिकन नाही, व्हेज आहे तो.
व्हेज आहे नॉन व्हेज साले तुला non veg माणसं वाटतं तुला.
ओ my God, oh paneer veg, sorry sorry paneer आहे, पनीर तो फ्राय करून खाणार आहे.
दगड दे.
हे फुटतात ना.
हे फुटतात ते मित्रांनो, थांबा यांना डगर देतो मी ठोकण्यासाठी. पण हा डगर आहे ना अं, तुटतो लगेच ठोकायला गेलं तर. <laughs> दर तर अक्षयने तर ठोकलाय दर.
थांब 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 थांब
आला.
जास्ती काय व्हिडिओ जास्ती मोठी बनवत नाही ना, तर उद्याचा पण कॅप्चर करायचा राहाल. त्यामुळं आता थोडासा कॅम्पिंग झालाय, कॅम्पिंग आपला टेंट वगैरे रेडी झालाय.
का पार्ट दोन बनवता काय?
आता डायरेक्ट भेटू आता फ्राय करताना पनीर. ओके, तर <laughs> अरे तुला काय घेणार पडले, मी बोलतो ना तर दाखवून दाखवणारच आहे ना मी ब्लॉग मध्ये.
पनीर नाही तो चिकन आहे रे.
अरे किधर भी हाकताय रे तू?
डगरा आणला,
हा
डगरा आणला.
रुको, अरे इंसान पहली बार आया है तो उसको बैठा हो थोड़ा, देखो कैसा करते हम काम.
आण खायची असा ब्लॉगर नको.
हाँ काय पडलो मी आता. तर मित्रांनो, यो मनच काम सांगतं.
म्हणून मी येत नाही,
मगून मी यांच्यासोबत यायचं तर खूप मन असतं, पण ते असं आहे ना
म्हणून सोलो जातो मी.
सोलो यो
मग सोलो जातो.
बाबा, मी गेलो माहितीये का, मी इकडे गेलो, मी तिकडे गेलो.
रे हा यो बघ
बघा मित्रांनो, बघून मी आता व्हिडिओ जरा नंतर आपण नंतर व्हिडिओला थांबा, तुम्ही बघत राहा, मजा येणार आहे तुम्हाला.
नाही येणार मजा. आता काय करू माहिती की पद्या, ही जागा अजून साफ करू, याला असा क्रॉस घेऊ, रिंग लाईट ना दोन्ही टेंटच्या मध्ये झाली.
लँग्वेजचं पूर्ण बेकार लँग्वेज केलंय. तेरी प्यारी प्यारी दो आखिया. रिंग बघल्यावर मला टिकटॉकची आठवण येते मित्रांनो, कारण का फुल ट्रेन मध्ये होता रिंग लाईट.
डायरेक्ट टोकतो ना बांधू बांधाची त्याला हे करून.
फोटोशूट पण मस्त ओके हो रे बाबू नाईटचा.
तू आता एक काम करतो
हा बोल बाबू. का सो मित्रांनो, हा छोटासा आपला स्टोव बोलू शकता तुम्ही जो याच्यामध्ये वाला.
बाबू, दिने आले बाबू. कोण दिन्या?
आणि मग बाबा काय बाबा इतना बी अनपढ नाही मी.
गॅस बाटला. हा गॅस बाटला, हो गॅसच बाटला बोलता.
हा मग आणि इथं आपले शेगडी आहे मित्रांनो, ही शेगडी शेगडी फ्राय करायला मित्रांनो.
हो शेगडी
त्या नंतर याच्यावरती असं जाली असतं, ते आम्ही इथं ठेवलेलं आहे
भाई, वर्क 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 करतो
मस्तपैकी. त्याच्यामध्ये चिकनचं पीस लावणार वगैरे, मग फ्राय करणार मस्तपैकी. अजून मेंबर यायचं बाकी आहेत, तेव्हा आम्ही करायला घेणार आहेत. तोपर्यंत ही पेटवायला भरपूर टाईम लागला आम्हाला. प्रयत्न चालू आहेत. आता हे बघा काय या आकला बघा, चकल्या टाकल्यान.
भाई, आपल्याला आग पाहिजे, चकल्या नाही तर थोड्या.
हाँ अरे हमारे को भूख लगी है बेटा, ये तुम ऐसे.
अरे मरो भूक, कोळसा मेन आहे.
हाँ हाँ किधर गया?
आण पटक्यान मुठी भरून आण पटक्यान. अरे अंक्या क्या नाही.
आ रहा. हा बाबा घे बाबा.
अच्छा
मग या, या काय या चकल्या?
आज पेडल का कोयला तुम्हाला?
हाँ
आज कोयला पेडल.
पेटल भाई, जुगाड बघी तू.
दो हजार पच्चीस में तो पेटेगा और बारिश भी आएगा. चालू प्रयत्न, सक्सेस मिळणार तेव्हा दाखवणार मित्रांनो. एकदम भडकलेली व्हिडिओला बघत राहा. अजून आपले मेंबर.
पेटवलेलं दाखवतो का पब्लिकला? कोळसा पेटला आई.
अरे पेटला यो, इथं पेटलेला आहे मित्रांनो. फक्त आता याच्यामध्ये टिक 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 करायचं.
गप गप गप
हा, हे बघा आग लागली आता चकल्यांना. त्यापर्यंत होल जरासं कोळसा असल्यामुळे जरासा टाइम लागतोय पेटवायला. आणि मस्त बाकी होणार फ्राय आणि मस्त बाकी खाणार, एन्जॉय. सकाळचा व्ह्यू बघायला मस्त की थांबा तुम्ही व्हिडिओला बघत राहा, कारण का हा सीन
मी बी ना बघणार.
पाऊस आला पाऊस.
हा सीन एकदम मस्त होणार आहे. कारण का आत्ता थोडा थोडासा थेंब थेंब तर पाऊस चालू झालेला आहे, म्हणजे एकदम नॉर्मली. तर काय माहीत नाही जास्ती जोरात येईल का नाही, पण पनवेलमध्ये आपल्या मात्र पाऊस चालू आहे. आपले अमय ब्रो येत आहे, ते आपल्याला व्हॉट्सअपवर व्हिडिओ पाठवले आहे की पाऊस पडत आहे आपल्या पनवेलच्या इथे, तर त्याच्यामुळे थोडासा थांबला आहे तो. तर इथे काय माहीत नाही कधी येईल कधी नाही. आपला अक्षय भाई लाईव्हला आहे, बाबू भाई आपला काम चालू आहे.
झाले अंके बादलो अंके अंके बादलो अंके बादलो.
ए हेलिकॉप्टर येईल, हेलिकॉप्टर राग नको पेटू, असं दूर नको येऊ. एलिस भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
हा
बोल सकता है क्या?
आय अख्खी आय झोन टाकली व्हिडिओची.
म्हणून बाय त्यांनी माझीच व्हिडिओ घालले लावड्या ना.
बाबू तुझ्या मुला मग तू
तू मला बोल, माझ्या मुलं व्हिडिओ हे झाले. Nice bro.
Nice work.
तुझी खुर्ची
तर मित्रांनो हा असा सेटअप आहे, दोन टेंट, दोन चेअर आणि फ्राय करण्यासाठी
आणि मी आणि फक्त अलेक्स बोल.
माझे फ्लॅश बॅक डिसेबल झाले.
फ्रेश.
काय आलंय?
फ्लॅश चालत ना.
हा ती होईल ना.
असं कधी कधी होतं आयफोन बिमारी. आयफोनवाले जरासा कंपनी जरासा कुठेतरी ढीम होत चालली जराशी.
ये पाडू व्हिडिओ व्हिडिओ कार काय कडक ना.
खरंच चिंगारिया.
भैया भुट्टा कैसे दिया?
चिंगारिया हे जो मेरे सीने में है पर
एलेक्स भाई, ये भुट्टा कैसा मिलेगा रे? अभी पावसाला का सीजन है ना,
बाय भुट्टा मिलेगा, भुट्टा मिलेगा, आ जाओ.
कितने रुपए का है भाई?
माझ्या फोटो काढ नाही पोर्ट्रेट मध्ये पटक्यान.
शुक्र आहे दोन्ही.
आम्हा मला दाखव, आम्हा मला दाखव. आता काय करतो मग?
हो दाखवतो भाई, ब्लॉगच तुमचा आहे भाई.
ठीक आहे.
यो ब्लॉग
ब्लॉक नाही रे, ब्लॉग ब्लॉग ब्लॉग
ब्लॉग
ग. हा बाहेर का ना स्टिक थोड्या त्या टोकावली बाहेर का.
ब्लॉग बाबूच्या लँग्वेजमध्ये blog, V blog blog V blog.
Blog blog B.
तर मित्रांनो मस्तपैकी आता चिकन वगैरे फ्राय करायला घेतले, तंदुरी मस्तपैकी
अजून दोन टाकले असते.
बटर. आणि पावसाला मित्रांनो पाऊस चालू झाला.
सगळे गाड वाटले भैयाजी पटतोय का रांग्या?
<laughs> काय हा मग अरे भाई अंगावर तो गरम आहे.
मी मी काय करतो बाबू, त्यांना आणायला जायचं आहे भीती
हा.
यो असं त्यांनी केलं माझ्या अंगावर, घाबरणार ना, गरम आहे.
वाटलं. रे रे मी दोन्ही रेनकोट काढतो लय डिकॅथलॉनचं.
आणि आता इथं मस्त की मित्रांनो आम्हाला इथून दिसतोय तो पाऊस आलेला, म्हणजे एकदम कसं जोरात येतो तसं पाऊस दिसतोय
माझा मी पण मला आता पाऊस भाई अनएक्सपेक्टेड आहे यो.
बाबू
आम्हाला.
हा.
बड्डेच्या दिवशी सोलो गेलतो व्हिडिओ अँकरला.
पण ते अजून
काय जो
थोडा
<laughs>
हा मजाही अलग आहे.
पाहतो चल मरो त्याला ही भिजली तरी काय प्रॉब्लेम आहे,
अजून पाऊस पडेल ना, मी तर बोलतो पाऊस पडायला पाहिजे. आणि व्ह्यू पण सकाळचा एकदम मस्त होणार. पण आमचं जसा चिकन वगैरे झाल्यानंतर काय आहे तर करू दे बाबा, पाऊस पडू तर किती पडायचा आहे काय बाबू.
आता काय त्याचा दिवस आहे, बोलू शकत नाही.
मग आता मस्तपैकी हिरवळ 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 व्ह्यू बघायला भेटतील मित्रांनो.
बोलू शकत नाही मी परत शेकतो. हा तुझ्या याला त्यासाठी महिनाभर थांबलं बघ.
आता
हमारा सीझन आ रहा है.
हमारा हा हमारा सीझन आ रहा है.
हमारा सीझन आला आहे भाऊ, काय बोलतो मग बाकी?
काय नाही, आयुष्य खूप सुंदर आहे.
हा
फक्त पसंदीदा औरतने बरोबर रिप्लाय अप्लाय केला पाहिजे.
बाय. ये जिंदगी में दुख है बस.
दुःख है तू तू तू.
सफर.
कधी आई झाली.
अरे
आहे ऍड झालेला आहे आपल्या अमय ब्रो.
कधी गाण फाटलेली बाबा मगाशी. पाणी पाणी सांग
अरे बाबा, आम्ही योगायला चल टेंटच्या मध्ये.
आतमध्ये. इकडे पाऊस आलता, इथं पाऊस पडतो यार. चिल बिल पाणी आणते बाई, बादशाह काम घेत.
ये घे.
अजून दोन मेंबर यायचं बाकी आहेत.
जेवू बिव नाही वाटतं आमय. जेवलो ना मी.
हाय,
टेन्शन आयला आई जेवले, टेन्शन गरम करत. आई बा, तू तुझ्या आयला योपी करला.
मग तुझ्यासाठी ठेवले बघला
कधी आराम येतो तुम्ही.
खास तुमच्या तो
बघला हे असं असतं हे, म्हणून तुला बोललो नको ठेवू.
अहो ये तिथं ये.
तिकडं ना.
व्ह्यू कसला असेल सकाळची, व्ह्यू कसला असेल.
मग
मामा शंभर दिला, मामा बोलतो हेल्मेट हेल्मेट टाकून इथं.
भर ना
मामा जिंदगी के बाद भी जिंदगी के साथ भी.
चिकन भर चल.
हे गाईज, गुड मॉर्निंग. तर बघू शकता मित्रांनो,
यावेळी मे मिड मंथ आला तरी अजून पाणी खाली असणार.
मॉर्निंगचा सूर्यप्रकाश पडलेला आहे मित्रांनो, सनराईज.
आपण आलतो जून फर्स्ट सेकंडला काहीतरी आलतो. और खाली होतो मग पंधरा दिवसा मन वाटत अक्का खाली आला.
मित्रांनो झोप तर काय लागलीच नाही. एक पाच एक सहा वाजता थोडीशी झोप लागली तेच ना, बाकी पूर्ण रात्र जागाच होतो आम्ही. की
भाई यो डॅम्प है ना, तो तीन वर्ष डॅम्प है.
अलेक्स बाय.
काय
तीन वर्ष
की बघा, रात्री तर एवढा सेटअप दिसला नसेल तुम्हाला.
बस त्यानंतर
तीन वर्ष बस पाणी निकल आवरा आहे
दोन टेंट होतं, तर अक्षताच्या वरचा आहे
सोर्स वर यायला पाहिजे तो
पाणी आटते किती वराल पास काय रे
तो आम्ही काढून ठेवला, कारण का जरासा हवा पास नव्हती होत म्हणून गरमी लागत होती, त्याच्यामुळं काढून ठेवला.
मग हे लोक डीप का नाही करत?
आणि पाऊस पण थोडंसं संभावना होती की पाऊस येणार, पण फायदा पाऊस आलाच नाही, तर त्याच्यामुळं पण थोडंसं गरमी झाली.
दीपाचे सगळ्यांना दीप वैतरण्यानंतर यादव लोक लागतात.
जाऊ दे, पाऊस थोडासा पडलाच तर
तर दाखव माग, तुझ्या माग तो तो पोट दाखव रे.
ऐ भाई मर जाएगा अंदर <laughs> छोड़ दे साल.
श्वास सोर श्वास सोर भाई. एक एखादी फॉलोअर्स मधून आली तर आली का
हो, सबस्क्रायबर रे ब्रो.
इकडं आग आली ती.
ना तिथं लावलेले अगोदर, ती खालती लावली आता.
ए बस झाला, कधी कोंगा घेतोय काहीतरी गाणी लावा असं गाणी बोलून कसं.
तर मित्रांनो आता डायरेक्टली भेटू. फ्रेश फ्रेश आंघोळ वगैरे करणार आहेत का नाही? हा
अमय दादा सांगतील ते.
आम्ही आम्ही दादा आपल्या बॉडी नको दाखवायला, कारण का नजर लागत बॉडीला, मग नको. बाईची बॉडी बदलत चाललेली आहे. बाबू अरे पायाला जाम रुपतात डगर. मस्त की हिरवळ हिरवळ गवत आलेलं आहे मित्रांनो. तिथं जरासं आपण चालू आणि हे डगर तर भरपूर रुपतात यार.
पाय पायावर टोचतोय मग तुला इथे यायची गरज.
बघू ना भाई काय काय तुम्ही मजा घेता हिरवळ हिरवळ मध्ये चालायची.
अरे गवत जास्त मोठा पण नाही हो. अरे
हम्म हा पायांना आराम भेटला आता.
सन सन निघायला होता पण आता धोक्यात याच्यामध्ये, सॉरी ढगांच्या आड लपला तो. ला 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 ला. हा इथं थोडा ओला आहे, इथं थोडा सुका आहे, पण इथं ओला आहे थोडा. तिथं पण ओलाच असणार जरा. टिरी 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 टिरी. तर उतरलो आता पाण्यामध्ये मित्रांनो. सुरतदा बघा असं मस्त चेअर वगैरे घेऊन पाण्यात पाय एकदम मस्तपैकी रिलॅक्स फील.
हे
हो बाबू थोडासा गाणी थोडासा
बाबा इकडे भाई.
गा- गाणी बंद कर असतं दोन मिनिटाला व्हिडिओ करतोय त्याला तुझ्या मुलं कॉपीराईट येतं आमच्या व्हिडिओ.
पाणी बघ किती आठ दिवसाला.
माझ्या एक ब्लॉगला आले.
मी दिसलो पाहिजे ब्लॉगला.
भाई तू दिसणारच, तुला पहिले दाखवला भाई मी.
त्याच बरोबर दाखव.
बघ बघ.
Hi guys, enjoy every moment.
मुरुम डगर आहे हो, मुरुम डगर आहे
येस, हर मुमेंट एन्जॉय करा मित्रांनो.
आई झोली झोपायचं तिथे डायरेक्ट, तिथं लेटो का डायरेक्ट जागाच झोपेत.
तिथं ना वरती ना माहिती आहे.
वरती.
सो मित्रांनो झालं आहे आता कॅम्पिंग कम्प्लीट, प्लॅन कम्प्लीट झालेला आहे आणि आता निघतोय आम्ही.
पोर्टेबल गादी ना ती याची हवा भरायची गादी
एन्जॉय वगैरे मस्त झाला आहे. आता जे कचरा वगैरे केलेला आहे आम्ही ते घेतलं आहे आम्ही सोबत आणि तिकडे डस्टबिन वगैरे असणार तिथे
म्हणजे फुटल.
या नाही फुटल्या.
टाकू. तर आता निघतोय आम्ही.
तर आम्ही कचरा सगळा साफ केलेला आहे.
हां मग नंतर बोलू नका तुम्ही कचरा टाकून गेला इथं.
लॉकी माकी शूज
तर चला तर घ निघू आता घरी. आम्ही दादा गरमीमध्ये
ओ my God, झोपेत झोपत ना पुस.
ते बोलशील का मेहरबानी केली आमचा कचरा उचलला सर तुम्हीच त्याला राहणार की.
कोण कोण असता असा.
करतान कमेंट, व्हिडिओ व्हायरल झाली ना बरोबर कमेंट येतात ना.
प्रफुल कुठे निघला?
बरोबर आहे माणसाचा, बरोबर आहे विचार पण बरोबर आहे माणसाचा. तो मित्रांनो पोचलोय आपल्या गावाच्या इथे आणि मस्तपैकी आता ईगल धुळीन वगैरे माखली आहे तर तिला वॉश करतो. अरे काय लागला काय माहित नाही मित्रांनो, केसांना बटर लागला वाटतं, बटर. तर मित्रांनो आपल्या ईगलला आता धुवूया आणि मग मस्तपैकी ठेवू आणि लगेच निघू. मुंबईला पण जायचं आहे. तर आपला काकाचा मुलगा गेलेला आहे मुंबईला, तर त्यासोबत चाललेलो मी. तर बघू आता काय प्लॅन आहे. माझ्या मनात आलं तर जाण, नाही तर नाही जाणार मित्रांनो, कारण का झोप तर नाही झाले. डोळ्यावर तुम्ही बघतच असाल किती सुजले आहेत जेवलं. तर मित्रांनो त्याचाच फोन आला आहे आता, तर मित्रांनो, मी आता इथेच व्हिडिओ थांबवतो. I hope तुम्ही हे व्हिडिओ कॅम्पिंगची एन्जॉय केले असेल, कारण का माझा फर्स्ट टाईम होता कॅम्पिंगला, कॅम्पिंगचा डे. तर मी पण एन्जॉय केला आणि खूप मस्त मजा आली. तर असंच आता एक नवीन बघू आता कोणता प्लॅन बनला तर तेव्हा व्हिडिओ काढू मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.